तर वैष्णवी यांचा शवविच्छेदन अहवाल News eighteen लोकमतच्या हाती लागलाय. सुरुवातीला त्यांनी गळफास घेतल्याची माहिती होती, पण त्याचबरोबर वैष्णवीला संपूर्ण शरीरावर जबर मारहाण झाल्याचे व्रण दिसून आलेत. तिचा मृत्यू आता मारहाणीमुळे देखील झाल्याचा अंदाज अहवालात वर्तवण्यात येतोय. यामुळे पोलिसांना आता या प्रकरणाचा मारहाणीच्या दृष्टीने देखील तपास करावा लागणार आहे. या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गोविंदजी, मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचा आता अहवालात समोर आलाय, काय या संदर्भात अपडेट्स आहेत?
मल्टिपल ब्लड इंजुरी अशा पद्धतीचा स्पष्ट उल्लेख शवविच्छेदन अहवालामध्ये डॉक्टरांनी केलेला आहे आणि एकूणच मारहाण जी आहे ती अतिशय अमानुष होती. शरीराचा एकही भाग असा नव्हता की जिथे मारहाण झाली नाही, असाच आरोप वैष्णवीच्या कुटुंबियाचा देखील होता. त्या पद्धतीचे फोटो देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. मात्र शवविच्छेदन अहवाल येण्यापूर्वी ह्या सगळ्या नोंदी पोलिसांनी का घेतल्या नाही आणि त्या दृष्टीने तपास का केला गेला नाही? शवविच्छेदन अहवाल येण्यापूर्वीच ह्या व्रण दिसून येत होते तरी देखील rajendra hagawaneंना पोलिसांनी का अटक केली नाही किंवा जो दुसरा आरोपी आहे त्यांचा मोठा मुलगा तो देखील पोलिसांसमोरच होता, त्याला देखील का अटक केली नाही, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभे राहिले. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं भाग म्हणजे वैष्णवीचा मृत्यू गळफास घेऊन झाला की या मारहाणीमुळे झाला याचा देखील आता पोलिसांना तपास करावा लागणार आहे. पोलीस एकीकडे म्हणतायत संपूर्ण अहवाल नाही, अजून व्हिसेरा जो आहे तो राखून ठेवण्यात आलेला आहे, अंतिम अहवाल येईल. मात्र आता जो अहवालाची प्रत आपल्या हाती लागलेली आहे त्यामध्ये डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलंय की वैष्णवीच्या मृत्यूस गळफासाबरोबरच तिला झालेली जबर मारहाण देखील असू शकते आणि याचा तपास आता पोलिसांना करावा लागणार आहे.
बरोबर, धन्यवाद गोविंद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.